यंदा झालेल्या दहीहंडी उत्सवात भाजपकडून आयोजित झालेल्या दहीहंडीची चर्चा जिल्हाभर सुरू आहे. वाडा तालुक्यातील कुडूस येथे भाजपचे तालुकाध्यक्ष मंगेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात दादूसच्या गाण्यांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली होती. खरं म्हणजे भाजपकडून मंगेश पाटील यांनी पहिल्यांदाच या दहीहंडीचे आयोजन केले होते. तेही भव्य दिव्य आयोजन करून गोविंदा पथक, उपस्थित कृष्ण भक्तांसह नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला. खरं म्हणजे हे आयोजन भाजपाचे तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांच्यासह उपतालुकाध्यक्ष दिनेश पांडे तसेच भाजपाचे तालुका कमिटीवरील पदाधिकारी व कुडूस विभाग आणि कुडूस शहर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा दहीहंडी उत्सव यशस्वी करण्याकरिता जोर लावून धरला होता. दरम्यान या दहीहंडी उत्सवात पालघर भाजपचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, माजी जिल्हाध्यक्ष नंदकुमार पाटील तसेच पंचायत समिती सदस्य व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित झाले होते. या उत्सवात बक्षिसांची देखील मोठ्या प्रमाणात खैरात करण्यात आली होती. जास्तीत जास्त थर लावणाऱ्या पुरुष गोविंदा पथकाला 66,666 तर महिलामध्ये सर्वात जास्त थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला बक्षीस 33,333 असे ठेवण्यात आले होते. यामध्ये अंतिम फेरी गाठण्यात वाडा येथील महिला गोविंदा पथकाला यश मिळाले होते, तर पुरुष गोविंदा पथकात आम्ही नारेकर आणि चिंचघर येथील गोविंदा पथकास समसमान बक्षीस वाटप करण्यात आले होते. तर हंडी फोडण्याचा मान मात्र आम्ही नारेकर या पथकाला मिळाला होता. त्यातच या दहीहंडी उत्सवाचे आकर्षण ठरले ते दादूस बँजो आणि ठाणे पालघर जिल्ह्यात नावाजलेले गायक म्हणून ख्याती आहे आणि या दादूसने कोळी गीते, भक्तिगीते, दहीहंडीवरील गीते अशी एकास एक वरचढ गाणी गात प्रेक्षकांची मात्र मने जिंकली होती. एकूणच पाहायला गेले तर पालघर जिल्ह्यात भाजपाने अशी भव्य दिव्य दहीहंडी तेही पहिल्याच वर्षी आयोजन करत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
मोठे मोठे ते सरदार असे किती येतात, मोठे मोठे ते सरदार असे किती येतात. देवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार, देवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार. मोठे मोठे ते सरदार असे किती येणार, मोठे मोठे ते सरदार असे किती येणार. देवा निघाली, देवा निघाली, देवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार, देवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार. तलवार ही शिवबाची आई भवानी घेण, तिन भागविली खान, अन्याय जनतेवर होणार तव तलवार निघणार, अन्याय जनतेवर होणार तव तलवार निघणार. देवा निघाली, देवा निघाली, देवा निघाली आरपार शिवरायांची तलवार, देवा निघाली मैदानी शिवरायांची तलवार.
भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याच्या वतीने हा दहीहंडी उत्सव श्रीकृष्ण गोपाल काळा यांचा दहीहंडी उत्सवासाठी भारतीय जनता पार्टीच्या गेल्या महिन्यापासून आम्ही याचं नियोजन करत होतो की गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीकडनं कुठल्याही प्रकारमध्ये असा दहीहंडी उत्सव होत नव्हता आणि त्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आमच्यापर्यंत पोहोचला आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून, मग आमच्या भगिनी असतील, आम्ही असतील, कार्यकर्ते असतील, नेतेगण असतील, यांनी सर्वांनी सांगितलं का कुडूस नाक्यावरती आपण या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचा आपण एक आनंद उत्सव करू आणि श्री गोपाल गोविंदांना पथकांना आपण एक चांगल्या पद्धतीने उजाला देऊ, अशा परिस्थितीमध्ये आम्ही हा प्रयत्न करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.